मित्रांनो, एखादे सामान्य माणूस जेव्हा लोकांसाठी उभं टाकतं तेव्हा हे सगळं सामान्य गरिबांचं चित्र दिसतं आणि गरिबांकडे जाणारा गरिबांचा आमदार म्हणून सध्या उत्तमराव वाघ यांचा सध्या अजेंडा चालू आहे.
गरिबाच्या पोटी जन्म घेतला म्हणजे काय, आम्ही पाप केला का? मी सांगितलं तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजासारखं आपल्याला स्वराज्य पाहिजे, जे की आमचा 18 पगड जातीचा माणूस हा आनंदात राहायला पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये ते पोझिशन आहे का बघा. फक्त भ्रष्टाचार करतात, घोटाळे करतात आणि सरकार आदलाबदली करून घोटाळे लपवण्यासाठी कुठं तर जाऊन बसायचं आणि जनतेला वेशीवर टांगायचं. आता हे 2024ला जनता खपवून घेणार नाही. जनतेनं पण ठरवलं आहे की आम्हाला 2024ला चांगल्या माणसाच्या पाठीमागं राहून त्याला निवडून आणायचे आहे, गोरगरिबातला माणूस. आणि माझा नाराच आहे, आपकी बार गरिबांचा आमदार. मी जास्तीत जास्त आपला गोरगरीब कसा जगतो, कसा राहतो, कसा चूल पेटवतो ह्या मूलभूत सुविधावर मी जोर दिलेला आहे.
तर आमच्या इथं सध्या पाणी नाही. आमदार साहेब होते, जुने आहेत, नवे होतील, कुणी बी होतील, प्यायला पाणी आहे का? 2 किलोमीटर पाण्याला जातात लोक आमच्या इथं. हा, फिरायला रस्ता आहे का? हा, कसलंच काही नाही. आमदार साहेब एक बार निवडून आलं तर या छोट्याशा गावला माझ्या भेटाय आमदार साहेब डबल येणार नाही इथं.
गेलं
हो, तसंच एक वेळेस निवडून गेले की पत्ता नाही यायचा.
यावेळेस कोणाला बदलायचंय का आता माणूस?
हा, बदलायचं ना, परिवर्तन व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
काय नाही की दरवर्षी एकच गडी ठेवणं, आम्ही बी एक गडी बदलावं नाही तर आमची इच्छा.
आपल्याला वाघ साहेब पाहिजे आहे आपल्याला.
जुन्या नेत्याला बरोबर आहे.
वाघ साहेब पाहिजे.
काय म्हणणं आहे भैया, तुझं काय मत आहे?
वाघच पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
हो, काही सुधारणा व्हायला पाहिजे ना, बदल.
काय म्हणणं आहे तुमचं?
वाटायला हे लोक मंदिरापाशी येऊन आमच्या गावचे लोक सगळे एकत्र जमतात आणि एकत्र विचार करून एक मूठ जर सगळ्यांनी केली आणि ही वज्रमूठ माझ्या गावची कधीच सुटली नाही. आता तालुक्याचा एक आमच्या ध्येय राहिलेला आहे, एक वेळ पक्ष, दुसऱ्या वेळेस अपक्ष, असं ठरलेलं आहे.
बरोबर, सांगितलं गेल्या वेळेस पक्ष झाला, यावेळेस बरोबर.
अपक्ष.
काय
असं वाघ साहेबाच्या माध्यमातून चाललेलं आहे. आता पहिल्या प्रथमच एवढी मोठी सभा आज मला वाटतं पहिल्या प्रथमच कौडगाव नगरीमध्ये पत्रकार आणि एवढा मोठा जल्लोष आणि आता ही एवढी मोठी उद्याची सभा होईल. आता असं वाटलं सुद्धा नव्हतं की एवढे वाघ साहेब आल्यानंतर एवढे लोक जमतील आणि एवढा मोठा कार्यक्रम होईल.
वाघ साहेबाला.
बरोबर. काय मत आहे तुमचं? काय मत आहे?
माझं नाव बबरुवान मारुती गिदाडे. वाघ साहेबाशिवाय मतदान कुणालाच देणार नाही.
गरिबाचा आमदार पाहिजे आम्हाला, फक्त गरीबाचा आमदार पाहिजे.
बरं, माणूस चांगला आहे का?
एक नंबर माणूस.
तोंडावर तर म्हणत नाहीत ना काय म्हणणं आहे तुमचं?
कधी?
काय मत आहे?
गरीबाचाच आमदार पाहिजे, तोंडावर म्हणत नाही, वाघ साहेबच पाहिजे आम्हाला.
पाहिजेतच का? बरं, काय मत आहे तुझं?
वाघ साहेब आमदार पाहिजे आम्हाला.
बरं बरं, काय मत आहे?
वाघ साहेब आमदार पाहिजे आम्हाला.
पाहिजे. काय मत आहे भैया, तू सांग. तरुण
यावेळेस आपले वाघ साहेब आमदार झाले पाहिजेत.
दरवर्षी आमदार होत्यात.
आमदार झाला पाहिजे.
झाला पाहिजे. काय मत आहे?
आमचंही मत तेच आहे.
बरं, तुमचं काय मत आहे?
वाघ साहेबच पाहिजे आम्हाला.
वाघ साहेब.
आम्हाला नाही द्यायचं.
नाही द्यायचं का?
नव्याला द्यायचे.
नव्याला द्यायचंय. तुमचं काय मत आहे ताई?
माझं तेच म्हणणं आहे.
बरं बरं, तुमचं काय मत आहे ताई?
आमचं तेच म्हणणं आहे.
काय अडचण?
घर काय नाही, पण शेतकऱ्याला मालाचा भाव वाढून द्या की.
अगदी खरं आहे, कारण
सगळे सुखी नादर राहावं.
शेतकरी सुखी व्हावं.
शेतकरी सुखी राहावं.
किती वर्ष झाले तुम्हाला?
मला 70 वर्ष झालं.
70 वर्षापासून असंच आहे का?
असंच आहे.
काहीच बदललं नाही?
काय बी बदललं नाही.
मग यावेळेस बदलायचंय का?
बदलायचे.
बरं बरं, ठीक आहे.
आमचं बी बदलायचे.
बदलायचंच आहे. बरं बरं, मग काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे तुमचं?
आम्हाला काय मिळावं म्हणायचं म्हणणं आहे.
काय मिळायला पाहिजे तुम्हाला?
काय 60 वर्षाचे ह्याचे.
पगार नाही का तुम्हाला?
नाही आम्हाला.
किती वर्ष झालं तुमचं? 70च्या पुढे गेलं का?
हा.
पगार अजिबात नाही?
नाही नाही नाही.
का बरं? बरं, गेल्या वेळेस मतदान केलतो का?
हा, करतो.
काय म्हणले तेव्हा?
बघ, आम्ही करतो म्हणजे
बक्कळ म्हणले करतो, बरं केले नाहीत?
नाहीच करायला.
बरं बरं, यावेळेस बदलायचं?
हो, 100% बदलायचे. हा, एका गरीबाला करायचे आम्हाला.
इकडे बस आहे गावाला?
कुठे बस आहे? इथून आम्ही चलत जातो.
75 वर्ष झालं तुमच्या गावाला बसच नाही?
बसच नाही आमच्या गावात, 75 वर्षे झालं बस नाही.
मग आलेले नेत्याच्याच गाड्या?
लेकर चाले शाळेला जाते कुमट्याला. हा, जाणार माणूस ज्याच्या ज्या इथं गाडी आहे ते माणूस जातो गाडीवर, आणि ज्याच्या इथं गाडी नाही ते माणूस जातो कुमट्याला चालेत. तर गोरगरिबाने कसं करावं?
यावेळेस नेत्यांनी कोणीच लक्ष दिलं नाही?
कोण लक्ष देते? कोण लक्ष देते?
नाही, निवडून दिलेल्या नेत्यांनी देणं गरजेचं.
इथं भेटायला आले नाही तर डबल तोंड दाखवायला. बदलायचं आहे, 100% बदलायचे सर.
बदलायचं.
हा.
मध्ये बसची सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही.
वोटिंग किए थे?
हो, केले.
केलं होतं. गेल्यावेळेस काय सांगितलं होतं? सगळं करू?
सगळं करू आम्ही, सगळ्यांना सुविधा देऊ, गावामध्ये येऊ, रस्त्याची सुविधा करू, लाईटची सुविधा करू. तुमच्या गावात काहीच झालेलं नाही.
पण तसं काही झालंय? बरं, यावेळेस परिवर्तन करायचंय का?
हो, आम्हाला परिवर्तन करायचंय.
जोपर्यंत
गोरगरिबांचा विचार करणारा आम्हाला आमदार पाहिजे.
म्हणजे यावेळेस
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आता तुम्ही कौडगावामध्ये ऐकल्या की बाबा आमच्या ज्या महिलांचे प्रश्न, महिला काय करू शकते ह्या 2024ला महिला दाखवून देणार आहेत. पण आता महिलांनी सांगितले की आमच्या गावात शाळेला जाण्यासाठी बस नाही आणि कुठून कुठं गेलं तर तिथून यायला बस नाही, रस्ता नाही, पिण्याचं पाणी मी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं, जे निसर्गानं फुकटचं पाणी दिलेलं आहे ते पाणीसुद्धा नाही, घरकुल नाहीत.
आणि पाणी प्यायला
बऱ्याच राज्यामध्ये महिलांसाठी जे की 45च्या पुढे वय आहे महिलाला 3,000 5,000 रुपये दिले जातात दर महिन्याला, ते तर देणंच देणं नाही, पण आमच्या महिलाचं काही विकास नाही.
आता तुम्ही बघलो आज की बाबा ते आत्ता ते महिला 70 वर्षाची महिला आहे. अशा लोकांनी कसं जीवन जगायचं? जर असे लोक 5 वर्ष निवडून गेले आणि जनतेला तोंडच नाही दाखवले तर जनतेने काय करायचं? जेव्हा निवडणुका येतात तेव्हा म्हणतात आम्ही विकास करणार, आम्ही तुम्हाला चांगलं करणार, असं करणार, तसं करणार. तर मी जनतेलासुद्धा असं सांगणार आहे की बाबा अशा खोट्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. तुम्ही 2024ला असा आमदार निवडून द्या की तुम्ही फोन केल्यानंतर, तुम्ही भेटण्याची वेळ दिल्यानंतर ताबडतोब मिळणाऱ्या, जो तुम्हाला ताबडतोब मिळणार आहे तो आमदार, अशा माणसाला निवडून द्या. हे मी गावोगावी सांगत आहे जनतेला.
तुम्हाला
ज्या ज्या लोकांनी समाजाची हानी केली, ज्या ज्या लोकांनी समाजाला येड्यात काढलं, तर आता हे आग्यामोह जे आहे ते 2024 त्यांना चावणार आहे. 2000 ज्यांनी खोटं बोलले, ज्या ज्या लोकांनी आमदार होऊन गेले, जनतेला खोटं बोलले, अशा लोकाला चावणार आहे आणि ते तुम्हाला दिसणार आहे 2024.
कोणाला चावल?